75, 80, 85, 90, 95, 200, 205, 205, एक वार, दोन वार, तीन वार, जुनेद भाई.
75,
75, 1200 रुपये, 1205, 10, 15, 20, 1220, 25, 30, 35, 45, 50, 1250, 55, 60, 65, 75, 1275, 80, 1300 रुपये, 1300 रुपये एक वार, 1300 रुपये दोन वार, तीन वार पियुष.
55,
1205, 10, 1200, 1205, 1205, 1205, एक वार, 10, 1210, 15, 1215, 1215 एक वार, 1215 दोन वार, 1215 तीन वार पियुष. तर 170, 170, 75, 80, 85, 185 एक वार, 185 दोन वार, तीन वार जुनेद भाई.
जुनेद ये.
1000, 1050, 55, 1100, 1105, 10, 15, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 75, 1175 एक वार, 1175 दोन वार, 1175 तीन वार पियुष.
50, 1100, 10, 25, 35, 45, 55, 65, विचारा.
150 रुपये, 150 रुपये, 150, 150 एक वार, 150 रुपये दोन वार, 150 रुपये तीन वार जुनेद भाई.